हाय हॅलो, मी प्राजक्ता, स्वागत. तर आता आपण आलेलो.
हाय हॅलो, मी प्राजक्ता, स्वागत आहे तुमचे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर फ्रेंड्स, कसे आहात सर्व? मजेत ना? मजेतच असायला हवं. तर मागचा व्हिडिओ तुम्ही पाहिला गोवा ट्रिपचा, pune टू गोवा ट्रॅव्हल, आणि इव्हिनिंगला कलंगूट बीचवर आम्ही गेलो होतो. तर हा व्हिडिओ नसेल पाहिला तर इथे वर आय बटनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे, व्हिडिओ नक्की पहा. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर गोवा ट्रिपचा दुसरा दिवस आहे. तर गोव्यातील काही tourist अट्रॅक्शन्स आहेत ते आपण explore करणार आहोत. पण त्याआधी आम्ही आलेलो आहोत इथे रेस्टॉरंटमध्ये ब्रेकफास्ट करण्यासाठी. आणि आमचा मोठा ग्रुप असल्यामुळे मग एकच मेनू ऑर्डर केला होता. तो इथे तुम्हाला दिसत आहे, मेदू वडा, सांबर आणि चटणी. सर्वांनी आम्ही इथे ब्रेकफास्ट केला आणि त्यानंतर मग आपण जाणार आहोत गोव्यातील फेमस अशा सुंदर निसर्गरम्य ठिकाणी. ते ठिकाण म्हणजे नॉर्थ गोव्यातील फेमस बीच आहे, तो आहे बागा बीच. गजबजणाऱ्या नाईट लाईफसाठी हा बीच ओळखला जातो. आणि या बीचवर वॉटर स्पोर्ट्स पण आहे, म्हणजेच पॅरासेलिंग, जेट स्काईंग किंवा बनाना बोट राईड अशा वेगवेगळ्या वॉटर स्पोर्ट्सच्या राईड आहेत, तर त्या इथे मिळतात. त्यामुळे मग बरेचसे पर्यटन इथे वॉटर स्पोर्ट्ससाठी येतात. म्हणूनच हा बीच नॉर्थ गोव्यातील बागा बीच फेमस आहे आणि बरेचसे फॉरेनर या बीचवर पाहायला मिळतात. तर आता आम्ही बीचवर आलेलो आहोत. बसने आलो कारण कलंगूटपासून 2 किलोमीटरच्या अंतरावर आहे हा बागा बीच, म्हणून मग बसने आलो. तर आजचं वातावरण पण छान आहे, ऊन पडलेलं आहे, थंड हवा नाही किंवा थंडी वाजत नाही, त्यामुळे पाण्यामध्ये पण मजा येणार आहे. शर्विलला आणि त्याच्या फ्रेंडला शिवांशला असे सँड कॅसलचे बकेट आम्ही घेतले, जेणेकरून ते एंगेज राहतील ते माती खेळण्यामध्ये. त्यामुळे मग ते एंगेज असतील तर आपल्याला पण एन्जॉय करता येतो, म्हणून मग हे असे बकेट घेतलेले दोघांना पण सेम सेम. आणि ऑनलाईन पाहत होते पण ऑनलाईन काही भेटले नाही आणि पुण्यामध्ये पण कुठे मॉलमध्ये वगैरे कुठे अशा शॉपमध्ये दिसले नाही असे सँड कॅसलचे बकेट. पण इथे आल्यानंतर मार्केटमध्ये सगळ्या दुकानांमध्ये अशाच सगळ्या वस्तू दिसू लागल्या, मग घेतल्या त्यांना. आणि आता ते माती खेळण्यामध्ये एंगेज झालेत, तर मग चला आपल्याला पण आता थोडंफार रिलॅक्स वाटतं आणि एन्जॉय करता येतं. तर इथे आम्ही पाण्यामध्ये गेलो, खूप सारे फोटोज काढले, इथे रील पण बनवले आम्ही. छान अशी मजा आली आणि ग्रुपसोबत असेल तर अजूनच मजा येते. तर चला भेटते मी तुम्हाला थोड्या वेळानंतर.
2-2.5 तास पाण्यामध्ये होतो, वेळ कसा गेला कळालंच नाही. पाण्यामध्ये खूप मजा आली, खूप धमाल केली. आणि शर्विलला पण नेलं होतं पाण्यामध्ये पाणी खेळायला, पण त्याला सँड कॅसलची बकेट आणली त्याच्यामुळे त्याला तेच खेळायचं होतं. हा आहे त्याचा फ्रेंड शिवांश, दोघेही माती खेळण्यामध्ये इतके एंगेज झाले होते की पाणी पण त्यांना खेळावं असं वाटत नव्हतं. ते सँड कॅसल बनवायची होती त्यांना आणि सोसायटीतील हे बाकीचे मुलं आहेत ते पण त्यांच्यासोबत एन्जॉय करत होते. त्यानंतर मग आम्ही हॉटेलमध्ये आलो, म्हणजे रूमवर गेलो, आंघोळ वगैरे केली, छान फ्रेश झालो आणि ते सेम रेस्टॉरंटमध्ये आलो जिथे सकाळी आम्ही ब्रेकफास्ट केला होता. तिथे लंचसाठी आलो. व्हेज थाळी ऑर्डर केली होती, सर्वांनी लंच केला आणि आता अजून दुसऱ्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे, ते आपण पुढे पाहणारच आहोत. चला. त्यानंतर मग आपण आलेलो आहोत गोव्यातील 400 वर्ष जुना असलेला किल्ला पाहायला, ज्याचं नाव आहे अग्वाड किल्ला. त्याची इथं सर्व माहिती दिलेली किल्ल्याबद्दलची. तर इथे सुरुवातीचा मी आधी काही व्हिडिओ काढला नाही, पण एंट्री केल्यानंतर लेफ्टलाच लगेच तिकीट काउंटर आहे. 25 रुपये पर पर्सन तिकीट आहे. तिकीट काढून आतमध्ये यायचं. हा ओपन किल्ला आहे, म्हणजे त्याला रूफ नाही, त्यामुळे इथे खूप ऊन जाणवतं. किल्ल्याचा टाइम सकाळी 9:30 ते संध्याकाळी 6 असा आहे. त्यामुळे मी तर आज असं सजेस्ट करेल की सकाळी या किंवा मग एकतर 4 नंतर ऊन कमी झाल्यानंतर किल्ला पाहायला या. आणि किल्ला पाहण्यासाठी 1-1.5 तास जातो, म्हणजे 4 नंतर जर आला तर ऊन लागणार नाही, त्यामुळे आरामात आपण इथे किल्ला पाहू शकतो. आणि खूप छान असं लोकेशन आहे, फोटोज वगैरे छान येतात, व्हिडिओ शूटिंग पण छान आपण इथे करू शकतो. तर हा 400 वर्ष जुना किल्ला आहे, डचांपासून संरक्षण करण्यासाठी बांधलेला पोर्तुगीजांच्या काळातला किल्ला आहे, म्हणजे 1612 मध्ये बांधण्यात आलेला हा किल्ला आहे. आणि इथे तुम्हाला छोटे छोटे बॉक्स दिसतात, तर ते छोट्या अशा विहिरी आहेत आणि हा लाईट हाऊस आहे. इथे फोटोज आणि व्हिडिओसाठी तर बेस्ट लोकेशन आहे, खूप छान वाटतंय, छान लोकेशन आहे. तर हा फोर्ट 2 पार्टमध्ये विभागले गेलेला आहे, एक लोअर फोर्ट आणि एक अपर फोर्ट. तर अपर फोर्टमध्ये फोर्ट आहे आणि वॉटरिंग स्टेशन आहे, आणि लोअर फोर्टमध्ये जेव्हा युरोपमधून जहाज यायच्या तर त्या सुरक्षित बर्थ म्हणून तिथे अपर फोर्टचा लोअर फोर्टचा यूज होतो. तर आता आपण वर आलेलो आहोत आणि इथून तुम्ही पाहू शकता समोर लाईट हाऊस दिसतोय आणि त्याच्या बाजूला छोटे छोटे बॉक्स दिसतात, म्हणजे तिथे ते खाली विहिरी आहेत, म्हणजे गोड्या पाण्याचा झरा आहे तो. जेव्हा युरोपवरून जहाज यायचे तर त्या जहाजातील कर्मचारी इथे यायचे पाणी पिण्यासाठी, पाणी सोबतही घेऊन जायचे, पाणी भरून घेऊन जायचे.
आणि आता आपण इथे डाव्या बाजूचा व्ह्यू पाहू शकतो. खूप सुंदर असा व्ह्यू आपल्याला पाहायला मिळत आहे. या किल्ल्यातील गोड्या पाण्याच्या झऱ्यामुळे जहाजांना पाणी पुरवठा व्हायचा, त्यामुळेच या किल्ल्याला अगोडा असं नाव पडलं. आणि याचा पोर्तुगीज भाषेत अर्थ पाहायचा म्हटला तर पाणचट असा होतो. नंतर मग 1864 मध्ये लाईट हाऊस उभारण्यात आले. हे आशियातील सर्वात जुनं लाईट हाऊस म्हणून ओळखलं जातं. तर आता आपण आलेलो आहोत गोव्याची राजधानी असलेल्या पणजी या शहरामध्ये. इथे क्रूज राईड करायची होती म्हणून आलेलो आहोत. तर इथे ऑप्शन आहेत, म्हणजे आपण क्रूज सनसेट जेव्हा होतो तेव्हा आपण सनसेट पाहण्यासाठी 1 तासाची क्रूज राईड असते ती घेऊ शकतो, किंवा मग डिनर क्रूज आहे रात्री डिनरच्या वेळेला, म्हणजे 7 ते रात्री 11 4 तासांची क्रूज राईड असते ती घेऊ शकतो. तर आता आपण डिनर क्रूजमध्ये आलेलो आहोत. तर इथे काय काय आपण हे बघूया. तर इथे जेव्हा आपण एंटर करतो तर 7 वाजता क्रूज स्टार्ट होते. त्यानंतर मग स्टार्टर मिळतो. स्टार्टर मिळाल्यानंतर मग स्टार्टरमध्ये आम्हाला व्हेज मंचुरियन आणि हराभरा कबाब विथ चटणी असं मिळालं होतं, ते आम्ही घेतलं. आणि त्यानंतर मग इथे परफॉर्मन्स स्टार्ट झाले. कल्चर डान्स असतात, लोकल डान्स असतात, DJ music असतं. तर हे सर्व आम्ही एन्जॉय केलं. आम्ही पण डान्स केला, लहान मुलांना पण डान्स असतो, तर आमच्या शर्मिलने पण <laughs> डान्स केला, त्यांनी पण खूप एन्जॉय केला. नंतर मग ड्रिंक्स असतात, कोल्ड ड्रिंक्स असतात, व्हेज नॉनव्हेजचे ऑप्शन आहेत डिनरमध्ये. व्हेजिटेरियनसाठी व्हेज डिनर मिळतो किंवा नॉनव्हेजवाल्यांसाठी नॉनव्हेज पण इथे अवेलेबल असतं. साईट सीन आपण पाहू शकतो. येणाऱ्या जाणाऱ्या इतर क्रूज आहेत त्याही पाहायला खूप सुंदर वाटतात. लाईटअप झाल्यानंतर सिटीचा व्ह्यू आपल्याला पाहायला मिळतो, तोही खूप सुंदर दिसतो. आणि मांडवी रिव्हरवर या सर्व क्रूज चालतात. तर त्या रिव्हरवर असणारा अटल सेतूचा जो वायरवाला ब्रिज आहे तो लाईटअप झाल्यानंतर खूप सुंदर दिसतो. आणि त्या ब्रिज खालूनच या सर्व क्रूज जातात, त्यामुळे तेही पाहायला खूप छान दिसतं. तर त्या वेळेस मी काही फोटो मला व्हिडिओ काढता नाही आला, पण इथे तुम्ही पाहू शकता हा आहे अटल सेतू ब्रिज आणि पाहायला खूप सुंदर दिसत आहे. ॲक्च्युअलमध्ये खूप सुंदर दिसतोय, व्हिडिओमध्ये थोडासा ब्लर दिसत आहे. आणि त्यांचे कल्चर डान्स आहेत हे.
हे सर्व आपण इथे या क्रूजमध्ये 4 तासांच्या क्रूजमध्ये आपण हे एन्जॉय करू शकतो आणि आम्ही खूप एन्जॉय केलं. तर आता या क्रूजची तिकीट आहे, तिकीट प्राईज आहे 1800 रुपये. तर 1500पासून स्टार्ट आहे. प्रत्येक क्रूजची वेगवेगळी प्राईज असू शकते, पण आम्ही ज्या क्रूजमध्ये गेलो त्याची 1800 रुपये प्राईज आहे आणि ड्रिंक आणि डिनर. तर हे सर्व आम्ही इथे खूप छान असं एन्जॉय केलं, खूप सारे फोटोज घेतले, व्हिडिओज काढले आणि तुमच्यासोबतही सर्व काही शेअर केलं. तर चला, आजचा हा व्हिडिओ मी इथे सेंड करते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या सर्वांनी. Bye bye.